अजित पवारांनी परत अख्खं कोकाटेंचं पाप पोटात घेतलं. नाही Ajit Pawar कुणाचा राजीनामा घेऊ शकत, फार तर खातेबदल होऊ शकेल, परंतु प्रत्येक नेत्याला, सत्ताधारी तिन्ही पक्षाला आपला नेता वाचाळवीर असू द्या, आपला नेता भ्रष्टाचारात अडकू द्या, आपल्या नेत्यावर अर्थात मंत्र्यांवर आरोप होऊ द्या, त्यांनी काही चुकीची कामं केलेली असू द्या, सरकार सगळ्यांना पाठीशी घालतंय. तेच अजित पवारांनी केलं. मंगळवारी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेणार म्हणून सांगितलं. दादा माझं चुकलं, याच्यानंतर मी बोलणार नाही, एवढ्या शब्दावर Ajit Pawar surrender, हा काय प्रकार आहे? म्हणजे शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा सभागृहात 28 मिनिट रम्मी गेम खेळला एक राज्याचा जबाबदार कृषी मंत्री, आणि त्या विधिमंडळाच्या तपास अहवालामध्ये 28 मिनिटाची व्हिडिओ ते तेवढा वेळ गेम खेळतात. आपण तरी 48 सेकंदावर महाराष्ट्रात चर्चा करत होतो. हा काय प्रकार आहे? याच्यात एक गोष्ट लक्षात आली, शिंदे साहेब त्यांच्या आमदारांनी घाणेरडं बोलू द्या, भ्रष्टाचार करू द्या, स्वतःच्या मंत्र्यांनी डान्स बार टाकू द्या, किंवा एखादं बेनामी संपत्ती गोळा केलेलं किंवा कुठं भ्रष्टाचार करू द्या, एखादं हॉटेल कमी पैशात करू द्या, सगळं पाठीशी घालणार. फडणवीसांचं काय? ते तर राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री, त्यांच्याही नेत्यांनी जाती जातीत वाद लावू द्या, धर्माधर्मात विष करू द्या, मंत्री असून म्हणजे घटनाच पाळायची नाही, काहीही घाणेरडं बोलायचं, सोडाचं त्या ठिकाणी भाषण करायची, सतत विष कालवायचं यांच्या आमदारांनी, चकार शब्द बोलला नाही, तेही पाठीशी घालणार. आता फडणवीस साहेबांनीच पाठीशी घातलंय, शिंदे साहेबांनी पाठीशी घातलंय म्हणल्यावर मग Ajit Pawar का त्यांच्या मंत्र्याला पाठीशी घालणार नाही? पण किती मुंडेंना अशाच पद्धतीने यांनी पाठीशी घातलं, बरंच रान पेटलं, मग भ्रष्टाचाराचे आरोप झाले, मग त्यांचा राजीनामा घेतला. आता लगेच त्यांनी काल काय म्हणले, आरोप सिद्ध नाही झाले, परत मंत्रीपद मिळू शकतं, म्हणजे तेरी भी चुप और मेरी भी चुप. ज्या राज्याच्या कृषी मंत्र्याला जरा जबाबदारीनं विचार करा, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. अरे हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, या राज्यात प्रत्येकाच्या म्हणजे हिताचा निर्णय घेणं गरजेचं आहे. डायरेक्ट तुम्ही क्लीन चिट देताय.
बर, काय त्यांनी असं पुण्याचं काम केलंय? फक्त म्हणजे एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे त्यांच्या त्या मंत्र्यांची, आमदारांची का पाठराखण करतायत? एकच कारण आहे बघा. एकनाथ शिंदेची जी लोक आहेत ती Uddhav Thackeray सोडून आलेत म्हणून त्यांचं सगळं माफ करायचं, आणि इकडं अजितदादा त्यांच्यासोबत जे आमदार आलेले आहेत ते Sharad Pawar साहेबांना सोडून यांच्यासोबत आलेत. फक्त या विश्वासावर, या शब्दावर सगळं पोटात घालायचं. मी जबाबदारीनं सांगतोय, एक गोष्ट लक्षात ठेवा, धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणं अजित पवारांना सुद्धा काय साधी गोष्ट नव्हती, शक्यता अजिबात नव्हतं, कारण सगळे एकमेकांचं एकमेकांना माहिती आहे. फक्त मीडिया ट्रायल जोरात झाली आणि लोकांमध्ये प्रचंड या सगळ्या जी क्रूर घटना घडली देशमुख सरपंचाच्या हत्येची, आणि मुंडेंचाच राईट हँड वाल्मिक कराड असल्यामुळं सगळं सरकारपर्यंत येऊन शेकतंय, आणि मग भ्रष्टाचार आणि इतर गोष्टी पुढे आल्या किंवा बीडमधली दादागिरी, तेव्हा कुठं अजित पवारांनी राजीनामा घेतला पण लगेच स्वतः तिथं पालकमंत्री म्हणून बसले. याचा अर्थ बीड आता काय सुजलाम सुफलाम अजिबात काही नाही, पण तेवढी ताकद एखाद्या आमदाराला दुखवायचं म्हणजे जोक नाही. शिंदे साहेबांचं उदाहरण घ्या, आणि हे एकाच पक्षाचे आहेत ना, म्हणजे सरकारमधली ही सगळी मंडळी. और राज्याचा गृहमंत्री असो किंवा गृहराज्यमंत्री असो, साधं पद नाहीये साहेब. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था यांच्या हातात आहे, अख्खी लॉ अँड ऑर्डर. आता त्याच खात्याचा मंत्री आणि डान्स बार बंदी आहे महाराष्ट्रामध्ये, तरीही स्वतःच्या बारमध्ये महिलांना 22 महिला सापडल्यात, हे मी नाही सांगत आहे, आणि राजीनामा देऊ शकत नाही, मागितला जात नाही, मुख्यमंत्री काहीच बोलत नाही याच्यावर. याचा अर्थ मुख्यमंत्री महोदय दादांच्या आणि एकनाथभाईंच्या दोघांच्या पाठीशी खंबीर आहेत. म्हणून एकनाथ शिंदे साहेब सुद्धा काय म्हणले रामदास कदमांच्या त्या वाढदिवसाच्या दिवशी जाहीर स्टेजवर महाराष्ट्राला त्यांनी सूचना दिली की अजिबात घाबरायचं नाही, मी आहे तुमच्या पाठीशी. एकतर आपल्यावर कुणी बोलायचं नाही किंवा आपल्याला खवळायचं नाही, आणि खवळलं तर काय, त्यांचं जे फेमस वाक्य आहे ते म्हणजे त्यांचा मंत्री चुकीचं करतोय गृहमंत्री पदावर बसून, आणि ते बार कुणाच्या नावावर? त्यांच्या आईच्याच महिलेच्या नावावर बारचं लायसन, मुलगा राज्याचा मंत्री, आणि तिथं हे असले डान्स बारचे चाळे चालतात. थोडी तरी महाराष्ट्रात राजकीय नेत्यांना नैतिकता पाहिजे ना. तेच अजित पवारांचं झालं. एक माणिकराव कोकाटे चार गोष्टी दोषी आहे. एक तर त्यांच्यावर शिक्षा लागलेली आहे गरिबांची घरं त्या ठिकाणी लाटल्यामुळं, त्याच वेळेस मंत्रीपद जायला पाहिजे होतं. दुसऱ्यांदा ते कर्जमाफीबद्दल बोलले की काय कर्जमाफी करायची म्हणे, तुम्ही साखरपुडे करता, पोरींचे लग्न करता, आयुष्य आराम करता, पैसे वापरता, नंतर तुम्ही पैसे फेडत नाही, तुम्हाला का कर्जमाफी करायची? इतकं भयानक या राज्याच्या कृषी मंत्र्याचं. त्याच्यावर पुढे जाऊन ते काय म्हणले, 1 रुपयात पीक विमा आम्ही तुम्हाला देतो. अरे भिकाऱ्यासारखी अवस्था, एक एक रुपया, पण सरकार भिकारी झालंय तरी पण आम्ही पीक विमा देतोय, हे त्यांचं वाक्य आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे हे राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि या माणसाला शिक्षा लागली. 2-3 वेळेस वाईट बोलून सुद्धा पावसाळी अधिवेशनामध्ये, पावसाळा म्हणजे सुगाचा काळ शेतकऱ्यांसाठी, पेरणी आणि मग पीक उगवलं, बाकी सगळ्या गोष्टी त्याच्यात शेतकरी व्यस्त असतो आणि मग शेतकऱ्यांना बी बियाणं दर्जेदार पाहिजे, खतं चांगली पाहिजेत, उगवल्यानंतर त्यांना भाव पाहिजे. सरकारच्या दरबारी शेतकऱ्यांच्या बऱ्याच मागण्या आहेत, एकाही गोष्टीवर चर्चा नाही. हे पत्ते तिरी दुर्री एक्का आणि कारवाई नाही. म्हणजे हे जर Ajit Pawar सुद्धा जर आपल्या आमदारांना आणि केलेल्या मंत्र्यांना जर अशा पद्धतीनं पाठीशी घालत असतील, दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. म्हणजे जे फडणवीसांनी केलं तेच दादा करतायत, जे एकनाथ शिंदेंनी केलं तेच दादा करतायत, आणि जे दादांनी आता जे काही केलं उद्या तेच फडणवीस किंवा शिंदे करतील किंवा महाराष्ट्रातले त्यांचे पदाधिकारी करतील. त्यांचं कसं झालंय, बदनाम हुआ तो क्या हुआ लेकिन नाम तो हुआ, ही अवस्था आहे यांची. किती वाईट बोलतात ह्या सरकारची लोक, सगळ्यांना पाठीशी घातलं जातंय. लॉ अँड ऑर्डरच काय, अधिकाऱ्यांना विचारा, झोपा उडाल्यात अधिकाऱ्यांच्या, रोज काहीतरी डोक्याला त्रास आहे असं म्हणतात.
आणि ती लोक जर अशा पद्धतीचं वागत असतील, शुद्ध चुकीचं आहे. अजित पवारांनी वेळ काढूपणा करायला नको पाहिजे होता आणि पाठीशी घालणं तर एकदम अयोग्य आहे. पण लोक प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाहीत. तुमचा काय प्रश्न आहे मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा तुमच्या मनात काय, अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेतला नाही, पाठीशी घातलं, मंगळवारी गेला, बुधवारी चर्चा करतोय आपण, याचा अर्थ कोंडीत पकडलेत पण बोलू शकत नाही अशी अवस्था यांची, आणि हे सिद्ध झाले. बाकी तुम्हाला माहिती आहे. जय शिवराय. पण शेतकरी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही किंवा अपमान सुद्धा सहन करणार नाहीत असं मला ठामपणे वाटतं. बाकी जनता ठरवेल. शेवटी जनतेने निवडून दिलेलं सरकार आहे, कोण त्यांना कोण काय करणार आहे. पण हे महाराष्ट्रासाठी फार वाईट आहे, हेच मला या ठिकाणी सांगायचं. जय शिवराय.